नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. आज मी आलो आहे गावाकडे आणि गावाकडे बघा आपले मस्तपैकी पोरं शेती बीती करतात. ही आहे आप्पाची शेती आणि आताच एक ताजा ताजा नारळ पाडलेला आहे. आता आपण नारळातलं कवचाल खाऊ. आपलं नारळातलं काय त्याला म्हणतात रे, पाण्याचं आत काय असतं ते खवलं खव, मलाई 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 खाऊया. तर चला, ही आहे सगळं आप्पाचं शेत, आप्पाचं केळ. तर मी तुम्हाला दाखवतो. आप्पा, हे आप्पा कुठे आहेत? आप्पा कुठे आहेत? आ? आप्पा कुठे आहेत? आता हे असं काळ झार असं रान आहे, ह्याच्यामध्ये अशा पायपा टाकल्या. तर आता आपण विचारूया काय लावायचं आप्पाच्या पोऱ्याला. हे आप्पाचा दुसरा पोऱ्या. बोल शुभम, काय लावायचं शेतात?
आता इथं शेवगा आणि भुईमुग.
शेवगा आणि भुईमुग. मग आधी शेवगा येणार का आधी भुईमुग येणार?
दोन्ही बी संघच येणार.
दोन्ही सह. मग जाणार बाजारला कुठं?
आधी भुईमुग येणार.
बाजारला कोण?
भुईमुग आधी येणार.
बाजारा कुठला जाणार?
बाजारावर सोलापूर, पुणे.
नाही नाही, आधी बाजारात कुठला जाणार, भुईमुग का शेवगा?
भुईमुग.
भुईमुग जाणार. शेवग्याला कसा रेट आहे?
शेवग्याला आता उन्हाळ्यात रेट कमी येत आहे, 30-35 रुपये.
आणि भुईमुगाला?
भुईमुगाला शेंगा बघून मग कधी 26, 27,
शेंगा बघून. त्या शेंगात पण प्रकार असतो ना, बारीक शेंगा, मोठ्या शेंगा.
घुंगरू शेंग.
घुंगरू शेंग. आता कसा भुईमुग लावणार आहे?
आता मोठा आहे.
मोठा आहे का?
हा.
आणि किती एकर आहे हे?
ते आता 1.25 एकर आहे.
1.25 एकरात. वा शेतकरी दादा, मस्त छान.
MA MPEd.
M हा.
Solapur university, Solapur.
बघा, एवढं शिक्षण होऊन सुद्धा शेतात दाताळ मारताय.
मग काय?
हा, करावं लागतं, म्हणजे शेती आहे ना शेतकरी.
त्यांनी नोकरीसाठी आम्हाला 8,000 रुपये पगार दिलता आणि ह्यो आमचा जोडीदार आहे, त्याला 15,000 रुपये पगार आहे.
कुणाला?
त्याला.
ह्याला 15,000.
मला 8,000 रुपये पगार होता. मी MA MPEd आहे.
हा.
मला 8,000 रुपये पगार होता.
हा.
तो शाळेत बी जात नाही, त्याला 15,000 रुपये पगार.
कसं काय, असं कसं काय?
त्याच्यामुळे मग मी बी त्याच्याबरोबर कामाला यायला लागलो.
म्हणजे ती शिपाई आणि तो साहेब.
हा, मग काय, आता तो साहेब आहे, त्याला माझ्यापेक्षा जास्त पगार आहे.
बरं आहे, आपल्या इथे इक्वल इक्वल. हा, तर चला आता आपण दुसऱ्या आहे का शेतकऱ्याची मुलाखत घेऊया. ही बघा, हे वडावडी करते. काय वडतर?
ही ड्रीप वाढतो या.
बरे, कशासाठी वडायची असते?
हे आता विषय काय होतो माहिती का मग?
हा.
हे असं नीट लेवल मध्ये घ्यावं लागते ड्रीप, सरळ घ्यावं लागते.
नाही.
आता सरळ झाड तर सरळच लावावं लागणार ना आपल्याला.
नाही, रोज <laughs> रोज बसण्यात असतो, आज वडावडीत कस काय आलाय?
आता ही आपाचं पोरग लई चाठाळे आहे.
हा.
मी म्हणलं नुसतं बसणं म्हणून शिब्या तुझं काय व्हायचं, चार पैसे कमव बाबा, इकडे माझ्याकडे कामाला ये.
नाही नाही नाही, चार पैशाचे नाटके सांग नको, बायकोनी हाकलाय म्हणून सांग की.
तशी लई चाठाळे माझी बायको बरं का, काम केल्याशिवाय भाकरी बी देत नाही बाबा.
अरे तात्या, लग्न झाले का आपलं?
अरे बाबा, म्हणून दे की दात मोठी तरी.
इकडं आहे आपाचा ही पोर आहे सगळ्यात मोठा पप्पू. मग पप्पू, आपा कुठे येत?
आपा आहे की घरी.
आपाला काय बसावलं काय भाकरीवर?
हा लागा, उन्हातानाचं कुठे हिंडू म्हाताराला उन्हाळा लागायचं.
मोकार धोत्रात थेंबे थेंबे तळे साचे. हा?
घाण घाण डोळ्यात तोंडात घालून.
वाईट लेस लावली. मग आप्पा, ही केळी किती एकर लावली या?
लय हाय केळी ऊस.
किती?
आहे 15-20.
15-20 एकर. तरी आप्पाने बघा खाली खाली बघा, इकडे बारके बारके रोप दिसते ना, सगळी केळी लावून टाकली आप्पाच्या पोराने. हे आप्पा सगळे हँडल करतो पोऱ्या आप्पाचा. <laughs> भाईजान, हमको मत फसाओ, हमको सब पता है, हम सब देखते हैं, हम सब देखते हैं. आता तर मगाशी नारळ पाडला होता, ती बघा नारळ फोडून आणला. वा वा वा, धन्यवाद. एक नारळ एक ते साधारण खाल्ला आपण, एक नारळ दोघातच खाऊ.
हा.
हा, कुणा देऊ नको तिसरा.
आपा.
आपा नाही, पप्पा आहे तो, पप्पू आहे. आता मी काय करतो, शूट चालू करतो. रियाचं सोलो शॉट मारून घेतो. इथं कामाला चालले तुमच्या बॅकग्राऊंडने वगैरे. हं? किती वेळ लागेल? हा हा, अर्धा तास. ॲक्च्युली मी शूट करण्यासाठी गावाकडे आलो होतो आणि उद्या आमचा एक छोटासा कार्यक्रम पण आहे. कशासाठी रे, कुठं?
Pargaon.
Pargaon, Bhoom Bhoom पारगावला. कुठलं college, village?
New English medium school.
New English medium school, त्या ठिकाणी आम्हाला इन्व्हिटेशन आहे. सो आम्ही आता उद्या जाणार आहे. आता चला आपण दुसऱ्या तुमची घेऊ मुलाखत. नारळ पाडण्यात किती कष्ट लागतं?
थोडं.
थोडंच का?
हा, जास्त नाही, थोडंच.
हे थोड्या कष्टवाला आहे रे, ह्याच्या आता दाताळ दे. बळच हसलाय ना.
काम सुकार.
बाकी बाकी कसं मग दगड इथून कटाळा येतो का? नाही ना? हानचाला मालका डोक्यात एका दिवशी. सांग तुझं काय, कटाळा आला का?
नाही.
तब्येत बनवली, लगीन करायचं काय?
वाटतंय बरं का करावा, पण पोरगी भेटत नाही, काय करायचं?
अयो, हे कशाला हे असं म्हणतंय पोरगी भेटत नाही. अरे लय पोरी माग लागल्या तर मला वेळ नाही म्हणायचं बघायला. आणि चांगलं खरं खरं बोलते ना काय स्वाभिमानी पोरग आहे, सगळं खरं बोल.
जे आहे ते खरं सांगायचं काय त्याला.
नको खरं सांगू लागा, ऐकतली व्हायचं नाही पुन्हा. तुझं आहे, तुला आता आला तू नारळ इकडं आला काय तू? कोण राहिलाय तू? 15,000 वाला इथं आहे. चला सगळ्यांची मुलाखत घेतली आपण. काय ह्याला 3 लेकरे, 3 लेकराचा बाप दिसतोय का ह्यो? हा
लहानपणीच लग्न झालं त्याचं.
काय पाळण्यात झालत का?
पाळण्यात माझी पाचवी होता झालं.
आणि बारशाला काय?
हे पोराचं नाव सांग.
पोरांचे नाव सांग. लाल्या, पिंट्या, गाण्या. हा?
तर मित्रांनो, मस्त कसे शूटिंग करत असताना कधी कधी शेतीत काम करण्याचा पण आनंद घ्यायचा असतो. तर असा हा पप्पू आप्पा जो आहे तो घेत आहे. काय आनंद
दुसऱ्याला सांगतोय आनंद घ्यायचा असतो.
तर ही आनंद कसा असतो माहिती का? ह्याला म्हणतात दाता. मी लय कष्ट केले मित्रांनो.
ह्या साईडला वड.
कसं वाढायचं इथं?
हा. कष्ट केलंय ना.
ऐक ना,
हे नीट बघ हो का, असं साफ सफाई केला बेड.
मी मेकअप केलाय ना, म्हणजे करल थोड्या वेळाने.
असं कुठे या? कुठे?
अरे करल ना ती. मी वडतो की वडा नाही म्हणलंय का मी? हा,
हा वड, नीट वड.
वडावंच लागणार आहे कारण आता
अरे उद्या उद्या तो 4-2 एकर कुठं रान घेतलं, अरे खाली पार खालच्या साऱ्यात नेऊ नको माती.
हा सपाट करायचं,
इथं जाग्या वड नसते, लेवल कर फक्त असं.
असं लेवल करायची वय
हा, दगड हे गोळून घ्यायचे असले.
असं असतंय काय?
हम्म. अरे उद्या भविष्यात माझ्या आशीर्वादाने तो कुठं 2-2.5 एकर रान घेतलं, हा तर तुला हे असलं भुईमुग कांदा लावायची बारी आली तर तुला वडावंच लागेल ना.
अरे मातीला लय घेतलं. आणि सगळ्यात महत्वाचं आता तो आपण जो हे करतोय, जाऊ दे, त्याचा ब्लॉग स्पेशल बनायचा आहे. ती आहे मला शेतकऱ्याची भूमिका एका ठिकाणी, तर त्यात मला हे शिकावंच लागणार आहे.
हम्म. हा मग तर अशा तऱ्हेनं अगदी 1.5 मिनिटात दमलेला आहे.
थोडाच आनंद घ्यायचा होता म्हणलं.
मला सांगा, नाही नाही, मला सांगा तुम्ही, हे जिमला जातो पहाटेच तिथं, ते ते कुठं उचलतो इकडं आणि तिकडं.
हा. ए जिमला बिमला नाही जात
ही बघा हाताचा व्यायाम हा बघा.
मी, जिमला जातच नाही.
हे ह्याने किती ह्याचं बायसेप पण हे तयार होत्यात. हा
आपण मी जिमला जातो. तुझा किती झालाय बघू
काय हे काय बघ हो की कुठे दाखव इकडं.
त्याला.
हे बघ, हे हे असली, अरे असली पण हे ह्याने केलेलं आहे.
कुपोषित बायसेप आहे.
हे बघ, हे काम करून केलेलं आहे.
कशाने केलेला आहे? तर इथं भुईमुग आता काही दिवसांनी बघा असा सगळं हिरवगार दिसणार इथं. आणि आता आंब्याचा सीझन आलेला आहे, तर सगळ्या आंब्यांना आंबा पण लागलेले आहेत. त्या एका आंब्याचा आंबा लय भारी आहे. तर बघूया आपण आंबे आल्याच्या नंतर आंबे खाऊया. हे कसली ड्रीप आहे बघा, खाली पाईप दिसतोय. चला बाय बाय सर्वांना. तुमच्या शेतीत काय लावलंय नक्कीच कमेंट करून सांगा. आम्हाला तर शेती नाही, कधी मध्ये मित्राच्या शेतीत येऊन आनंद घ्यायचा आपला मस्त पैकी. चला शूटिंग करायचं, आवरायचं. Bye bye.